तुमच्यात दम असेल तर तुम्ही निवडणुकीला लोकशाहीच्या माध्यमातून समोर जाणं गरजेचं आहे. तुम्ही घाबरलेला आहात, त्यामुळे तुम्ही उपरा वगैरे हे ते सगळी विश्लेषण वापरताय. मी 30-35 वर्ष सातारा जिल्ह्यामध्ये नेतृत्व करतो, त्यावेळेला तुम्ही ब्राझीलला होता, उलट तुम्हीच उपरे होता. इथे आल्यानंतर संधी मिळाली, ती पण संधी मिळाल्यानंतर तुमच्या रक्तात कधी बेमानी कायम आहे, गद्दारी कायम आहे. ज्यांच्याकडून संधी मिळाली त्याच पक्षाला तुम्ही धोका दिला. आपण तुम्ही अपघाताने आला, ते पण जिल्ह्याच्या राजकारणातल्या लोकांनी जर थोडंसं पडद्याच्या मागून हालचाली केल्या नसत्या तर तुमचा राजकीय जन्मसुद्धा झाला नसता. 100% तुम्ही किती प्रयत्न केला तर या निवडणुकीला पडणार हे मी काळ्या दगडावरची रेख म्हणून तुम्हाला ठामपणे, किती प्रयत्न करून द्या, किती त्यांनी भूलथापा, किती लोकांना सांगायचा प्रयत्न केला तरी महेश शिंदेचा पराभव 100% आहे. त्याचबरोबर लोकांचा उठाव होऊन 100% कोरेगाव मतदारसंघामध्ये बदल हा अटळ आहे, बदल होईल हा मी ठामपणाने विश्वास टाकतो.